नमस्कार. राज्यात जर बघितलं तर सध्या सोयाबीनचे बाजारभाव कसे आहेत, कोणत्या बाजार समितीमध्ये बाजारभाव काय आहे ते बघूयात. जवळपास 10 ते 8 ते 10 बाजार समितीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राहुरी आंबोरीमध्ये बघा, जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी 4300, सरासरी 4000 रुपये मार्केट या ठिकाणी जे आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 19 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर पाचोरामध्ये जास्तीत जास्त 3900 रुपये, सरासरी 3700, तर कमीत कमी 3500. सिल्लोडमध्ये जास्तीत जास्त 4200, सरासरी 4200, कमीत कमी 4000 रुपये. कारंजामध्ये जास्तीत जास्त 4720 रुपये, सरासरी 4580 रुपये, कमीत कमी 4150 रुपये. परळी वैजनाथमध्ये जास्तीत जास्त 4614 रुपये, सरासरी 4600, कमीत कमी 3950. नायगावमध्ये जास्तीत जास्त 4500, यामध्ये जर बघितलं तर जे आहे सरासरी 4300, कमीत कमी 4200. तुळजापूरमध्ये जास्तीत जास्त 4500, कमीत कमी सुद्धा 4500 रुपये बाजारभाव पाहायला मिळतो.